Panhala तालुक्यातील धामणी खोऱ्यातून गगनबावडा तालुक्यातील जर्गी इथल्या विद्युत वितरण कंपनीच्या सबस्टेशनपर्यंत 33,000 केव्ही क्षमतेची विद्युत वाहिनी टाकली जाणार आहे. मात्र अति उच्च दाबाची ही वाहिनी गवशी गावातून गेल्यामुळं प्राथमिक शाळा, अंगणवाडी आणि घरांना धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळं खबरदारी म्हणून महावितरण आणि ठेकेदार कंपनीनं या विद्युत वाहिन्या गवशी गावाबाहेरून डोंगरा शेजारून न्याव्यात, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. गगनबावडा तालुक्यातील धुंदवडे, जर्गी, शेळोशी, बावेली, कडवे, गारिवडे तसंच राधानगरीतील चौके, मानबेट, कंदलगाव, राई, कोनोली या गावांना बारमाही विद्युत पुरवठा व्हावा यासाठी जर्गी इथं सबस्टेशन उभारण्याचं काम मागील वर्षीपासून सुरू आहे. जर्गी गावात सुमारे 4 कोटी रुपये खर्चून सबस्टेशन निर्मिती सुरू आहे. त्यासाठी कळे आसगावमधील सबस्टेशनमधून सुमारे 30 किलोमीटर अंतरावरील जर्गी सबस्टेशनपर्यंत विद्युत पुरवठा करण्यासाठी ठेकेदार कंपनीनं लोखंडी खांबाद्वारे विद्युत वाहिन्या जोडण्याचं काम सुरू केलंय. मात्र गवशी, पाटीलवाडी, पात्रेवाडी, आंबेवाडी गावांच्या हद्दीमध्ये कंपनीनं ग्रामस्थांना विश्वासात न घेता परखंदळे गगनबावडा या मुख्य रस्त्यालगत वाहिनी टाकली आहे. सुमारे 10 ठिकाणी रस्त्यातून उच्च दाबाची वाहिनी आडवी गेली आहे. विद्युत वाहिन्या जोडताना अनेक झाडं तोडावी लागणार असल्यानं शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे. गवशी गावाजवळ प्राथमिक शाळा, अंगणवाडी, घरं यांच्या जवळून जाणारी उच्च दाबाची वाहिनी टाकण्याचं काम ग्रामस्थांनी काही महिन्यांपूर्वी बंद पाडलंय. मात्र संबंधित कंपनीनं ग्रामस्थांच्या मागणीकडे दुर्लक्ष केल्यानं ग्रामस्थांमधून संताप व्यक्त होतोय. त्यामुळे संबंधित ठेकेदार कंपनीनं ग्रामस्थांच्या मागणीचा विचार करून संबंधित विद्युत वाहिनी गावाच्या बाहेरून न्यावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय.